Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
पण पोलिसांनी तुम्हाला किती वेळ झाला ताब्यात घेतलंय?
दीड तास झाला आहे.
हा,
सध्या काही बोलायचं नाही आहे आम्हाला.
हा.
Please, please, please.
पण काय कारण काय सांगितलं पोलिसांनी तुम्हाला ताब्यात घेताना?
अजून काही सांगितलं नाहीये.
अच्छा, पण हे मुद्दाम जबरदस्ती तुमच्यावर कारवाई झाली असं म्हण- म्हणता येईल?
बघू, प- प- आम्ही प- चौकशी घेतो करून आणि सांगू.
अच्छा,
की निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना बोलवलेलं आहे.
बोलावलेला आहे, पण ते त्यांना कोणालाही बोलवलेलं नाही.
हा, त्यानंतर काय तो
हे टाइमपास करतायत आणि टाइमपास करून ती वेळ मारून नेत आहेत.
पण ही पण ही जी
ही दडपशाही आहे, ही पूर्णपणे दडपशाही आहे.
पण ही जी मशीन तयार करण्यात आलेली
आमचा उमेदवार जिंकतोय म्हणून त्यांच्या हिंमत नाही, म्हणून त्यांनी सर्व पोलीस पोलीस यंत्रणा कामाला लावलेली आहे.
किती कार्यकर्ते ताब्यात घेतलेत आणि हे कधीपासून सुरू होतं कधीपासून सुरू होतं आणि किती मतदान केंद्रावर हा सगळा प्रकार सुरू आहे?
आता त्यांनी तीन कार्यकर्ते तीन तीन एक तास झाला त्यांना अटक केलेली आहे आणि पाच पाच दहा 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 गाड्या येऊन प्रेशर करतायत, परंतु या दबावाला शिवसेना बळी पडणार नाही.
किती मतदान केंद्रावरती हा सगळा प्रकार सुरू आहे?
हा प्रत्येक ठिकाणी चालू आहे.
भाई असं जर राहिलं तुमची भूमिका काय असेल भाऊ?
प्रत्येक आता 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 भाजपला कळलेलं आहे की आम्ही जिंकणार नाही आणि म्हणून ते पोलिसांची मदत घेऊन पोलिसांना प्रेशर करून जिंकण्याचा प्रयत्न करतायत.
असं जर
परंतु ईशान्य मुंबईच्या जनतेने ठरवलेलं आहे की संजय दिना पाटलांना लोकसभेवर पाठवायचं आहे आणि ते जाणारच.
भाऊ, जर हिंदी में जानना चाहेंगे, हिंदी में जानना चाहेंगे, जर पोलिसांनी तुमची मागणी मान्य केली नाही, अशाच पद्धतीची जर कारवाई केली तर तुमची भूमिका काय असेल? पुढची भूमिका काय असेल? तुमची पुढची भूमिका काय असेल जर पोलीस अशा
आमची भूमिका ठाम आहे की आम्ही ईशान्य मुंबईच्या जनतेने एक ठरवलेलं आहे की कोणाचा किती जरी दबाव आला तरी संजय दिना पाटलांना लोकसभेत पार्लमेंटमध्ये जाणार. परंतु भारतीय जनता पार्टी कालपासून अनेक प्रचंड आम्हाला त्रास द्यायचा प्रयत्न करते. आमच्या कार्यकर्त्यांना अटक केली जाते, आमचे जे मेन प्रमुख कार्यकर्ते त्यांचा दबाव आणला जातो, त्यांना बोलवलं जातं, त्यांना धमकी दिली जाते. आज सकाळी सुद्धा आमच्या काही ठिकाणी कार्यकर्त्यांना खोट्या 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 कारणास्तव अटक केलेली आहे.
थोडा हे नाही, बूम नीचे लो ना सर थोडा.
आमची मागणी आहे की निवडणूक आयोगाच्या याच्यामध्ये कुठेही हे नाही की शंभर मीटरच्या बाहेर टेबलावरती जे डमी यंत्र यंत्र जे असतं वोटिंग यंत्र ते ठेवायला कुठेही बंदी नाही. परंतु हे पोलीस हे प्रशासनाच्या दबावाखाली काम करतायत. आमची मागणी आहे जर नाहीच केलं तर आम्ही या ठिकाणी आंदोलन करू.